नमस्कार मंडळी, स्वप्नशास्र मराठी ह्या नवीन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल का हा चॅनल स्वप्नांबद्दल आहे. स्वप्नशास्त्र या विषयावर मराठीमध्ये चांगला चॅनल नाही. आपल्या सिक्स्थ सेन्स पॉवर या चॅनलमध्ये जेव्हा मी स्वप्नशास्त्राबद्दल किंवा स्वप्नांबद्दलचे व्हिडिओ टाकतो तेव्हा मोठ्या प्रमाणावर लोक मला विचारतात की या स्वप्नाचा अर्थ काय होतो. स्वप्नशास्त्राबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रश्न विचारले जातात. आपल्याला रात्री पडलेल्या किंवा पहाटे पडलेल्या स्वप्नांचा अर्थ काय होतो, स्वप्नांचे अर्थ काय असतात, स्वप्न खरे असतात का, स्वप्न खोटे असतात का, असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले असतात. तर मंडळी, स्वप्नशास्त्र हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि आपल्याला सर्वांना स्वप्न हे पडत असतात. प्रत्येकाला स्वप्न पडत असतात आणि प्रत्येक स्वप्नाला अर्थ असतो. कारण स्वप्न हे माणसाला भविष्यात ज्या घटना घडणार आहेत त्याचे आपल्याला संकेत देत असतात. आता आपल्याला स्वप्न का पडतात आणि स्वप्नामध्ये आपल्याला काय दिसत असतं? आपण दिवसभर जे पाहतो किंवा आपल्या मनामध्ये जो विचार करतो त्या गोष्टी आपल्याला प्रामुख्याने स्वप्नामध्ये दिसत असतात. प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारची अनेक प्रकारची अशी स्वप्न पडत असतात आणि त्या स्वप्नांचा अर्थ काय होतो तो आपल्याला लावता येत नाही. आता स्वप्नांचे अर्थसुद्धा असे वेगवेगळे असतात. म्हणजे काही स्वप्न आपल्याला रात्री पडतात, काही स्वप्न आपल्याला पहाटेला पडतात, काही स्वप्न आपल्याला दिवस उगवायला पडतात, दुपारी झोपल्यावर सुद्धा आपल्याला काही स्वप्न पडत असतात. आणि मग या स्वप्नांचे काय अर्थ असतात आणि कोणत्या स्वप्नांना काय अर्थ असतो या सर्व गोष्टी आपण ह्या स्वप्नशास्र मराठी चॅनलमधून बघणार आहोत. साधारणतः पहाटेच्या आणि जे दृष्टांत स्वरूपातले स्वप्न आहे ते स्वप्न लवकर खरे ठरतात असा आपल्याला अनुभव आहे किंवा याबद्दलचे अनेक पुरावे आपल्याला संत साहित्यामध्ये आढळून येतात आणि तुम्हालाही याबद्दलचे काही अनुभव आलेले असतील. तुम्हाला पडलेल्या प्रत्येक स्वप्नाचा अर्थ काय होतो, कोणतं स्वप्न खरं असतं, कोणत्या स्वप्नाला जास्त अर्थ असतो, स्वप्न का पडतात आपल्याला, स्वप्नांचे अर्थ कसे काढायचे, गूढ स्वप्न असतील तर त्याचा अर्थ कसा आपल्याला लावायचा, स्वप्नांचा अर्थ जर आपल्याला व्यवस्थित समजला तर त्याचा आपण जीवनामध्ये चांगला उपयोग करू शकतो. जर एखादं अशुभ संकेत देणारं स्वप्न असेल तर काही गोष्टी आपण टाळू शकतो. एखादं स्वप्न जर आपल्याला चांगले संकेत देणार असेल तर त्याचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये उपयोग करून घेता येतो. त्यामुळे स्वप्नशास्त्राला फार महत्त्व आहे. तुम्ही साधारणतः यूट्यूब चॅनलवर गेला किंवा कुठल्याही सोशल मीडियावर जर गेला तर तुम्हाला मराठीमध्ये स्वप्नशास्त्राबद्दल सविस्तर आणि ऑथेंटिक म्हणजे चांगली माहिती देणारे व्हिडिओ तुम्हाला फार क्वचित बघायला मिळतील. स्वप्नशास्त्राबद्दल केलेला इतक्या वर्षाचा अभ्यास, स्वतःचे अनुभव हे लोकांना शेअर करता यावे, हे लोकांना सांगता यावं, तसेच लोकांना पडलेल्या प्रश्नांची आपल्याला उत्तरं देता यावी किंवा लोकांनाही आपल्याला पडलेला स्वप्नाचा अर्थ लावता यावा या दृष्टिकोनातूनच खरं म्हणजे हा स्वप्नशास्र मराठी हा चॅनल आपण सुरू केलेला आहोत. तर मंडळी, तुम्हालाही अनेक स्वप्न पडली असतील, तुम्हालाही काही स्वप्नशास्त्राबद्दल अनुभव आलेले असतील आणि तुम्हाला जर स्वप्नशास्त्राबद्दल इंटरेस्ट असेल, तर तुम्ही हा चॅनल फॉलो करू शकतात. तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला जे काही स्वप्न पडलेले असेल त्या स्वप्नांचा अर्थ काय होतं याबद्दल कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर मंडळी, सिक्स्थ सेन्स पॉवर या चॅनलवर तुम्ही भरभरून प्रेम केलं आणि तिथे तुम्हाला जे आम्हाला सेवा करता आली आणि तिथेही स्वप्नांचे अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्याच्यावर तुम्ही जे काही प्रश्न विचारले ते जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि स्वप्नशास्त्रावर किंवा स्वप्नांबद्दलचे अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यांना अनेक प्रश्नांबद्दल जाणून घ्यायची इच्छा असते. त्यासाठी आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती स्वप्नशास्र मराठी हा चॅनल आज आपण सुरू करत आहोत. तुम्हाला जर स्वप्नशास्त्राबद्दल इंटरेस्ट असेल किंवा स्वप्नांबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल किंवा तुम्हाला पडलेल्या कोणत्याही स्वप्नाचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर तुम्ही स्वप्नशास्र मराठी हा चॅनल आजच सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जे काही पडलेली स्वप्न आहेत किंवा तुम्हाला त्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर त्याबद्दलचे प्रश्न कमेंटमध्ये जरूर विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला जाईल. त्यामुळे मंडळी, लवकरात लवकर स्वप्नशास्र मराठी हा चॅनल सबस्क्राईब करा. आपले जे मित्रमंडळी असेल त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा आणि तुमच्या मनामध्ये जर स्वप्नांबद्दल काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा. धन्यवाद.